मित्रांनो, 19 डिसेंबर 1934 रोजी भारतीय राज्यघटनेचे विधेयक ब्रिटिश लोकसभेमध्ये मांडले गेले. मित्रांनो, कायदा मंत्री डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संसदेमध्ये हिंदू कोड बिल सादर केले होते. 19 डिसेंबर 1949 रोजी भारताचे पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरूंनी हिंदू कोड बिल संमत करण्यासाठी आपण कटिबद्ध आहोत असा पुनरुच्चार केला. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत जय भीम, जय भारत.